Palghar जिल्ह्यातील राजकारणात मोठा भूकंप घडवत 130 पालघर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आणि ठाणे जिल्हा सहकारी बँकेचे संचालक अमित घोडा यांनी भारतीय जनता पक्षाला रामराम ठोकत शिवसेना शिंदे गटामध्ये अधिकृत प्रवेश केला आहे. उपमुख्यमंत्री आणि शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत घोडा यांनी भगवा झेंडा हाती घेतला. या पक्षप्रवेश कार्यक्रमास परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, जिल्हा प्रमुख वसंत चव्हाण, कुंदन संखे, आमदार विलास तरे, आमदार राजेंद्र गावित आणि अन्य मान्यवर नेते उपस्थित होते. या पक्षप्रवेशाच्या वेळी त्यांच्यासोबत त्यांचे भाऊ दिलीप घोडा, मनसेचे पालघर जिल्हा उपाध्यक्ष विपुल पटेल, आगवण ग्रामपंचायतीचे सरपंच रुपजी कोल, माकपचे दिलीप सपाटे यांच्यासह अनेक ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद पातळीवरील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने पक्षप्रवेश केल्याने डहाणू, तलासरी तसेच पालघर तालुक्यातील राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलणारा ठरू शकतो. यावेळी शेकडो समर्थकांच्या उपस्थितीत झालेला हा कार्यक्रम शिवसेनेच्या ताकदीचे प्रतीक मानला जात आहे. अमित घोडा यांचा शिवसेनेत प्रवेश हा भाजपासाठी मोठा धक्का मानला जात असून विशेषतः डहाणू आणि पालघर तालुक्यात त्याचा थेट परिणाम जाणवेल असेही राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. भाजपने गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेली अंतर्गत गटबाजी, तालुकानिहाय पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्यामधील पक्षांतर्गत नाराजी यामुळे नाराज असलेल्या अमित घोडा यांनी अखेर भाजपची साथ सोडली. तलासरी तालुक्यातील अध्यक्ष निवडीवरून निर्माण झालेल्या वादातून भाजपतील असंतोष उघडा झाला होता. विशेषतः माजी तालुका अध्यक्ष विनोद मेढा यांनी नवीन अध्यक्षाच्या स्वागताचे बॅनर काढून टाकण्याचा प्रकार याचे ठळक उदाहरण होते. या पार्श्वभूमीवर घोडा यांनी कार्यकर्त्यांसह पक्षत्याग करण्याचा निर्णय घेतला. या घडामोडीमुळे पालघर जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि नगरपरिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही राजकीय समीकरणे मोठ्या प्रमाणात बदलू शकतात. त्याचबरोबर ग्रामीण भागात शिवसेना शिंदे गट पुन्हा एकदा सक्रिय होत असून स्थानिक पातळीवरील नेतृत्व बळकट करण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत. अमित घोडा यांची घरवापसी केवळ एक पक्षप्रवेश नसून ती पालघर जिल्ह्याच्या राजकीय भवितव्यासाठी निर्णायक ठरू शकते. भाजपमध्ये असलेल्या अंतर्गत विसंवादाचा फटका आता उघडपणे दिसून येत असून शिवसेनेच्या शिंदे गटासाठी ही मोठी संधी आहे. येत्या निवडणुकांमध्ये या पक्षांतराचा निश्चितच परिणाम दिसून येईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. निवडणुकांच्या तोंडावर झालेला अमित घोडा यांचा पक्षांतराचा निर्णय शिंदे गटासाठी राजकीय संजीवनी ठरू शकतो. ग्रामीण भागात त्यांचा प्रभाव असून त्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पुन्हा मजबूत होताना दिसून येईल. तसेच अमित घोडा यांचा अनुभव आणि स्थानिक पातळीवरील प्रभाव शिंदे गटासाठी संधीचे दार उघडणार आहे. खास करून ग्रामीण भागात मतपेट्यांवर याचा सकारात्मक परिणाम होण्याची शक्यता आहे. घोडा यांच्यासोबत आलेल्या स्थानिक पातळीवरील कार्यकर्त्यामुळे शिवसेनेचा गड पुन्हा बळकट होईल. त्यामुळे पालघर, डहाणू आणि तलासरी मतदारसंघात राजकीय चित्र पलटू शकते. पक्षांतर्गत विसंवाद, कार्यकर्त्यांतील असंतोष आणि नेत्यांमधील समन्वयाचा अभाव भाजपसाठी आगामी निवडणुकांमध्ये अडचणी निर्माण करू शकतो. घोडा यांचा पक्षत्यागही त्या असंतोषाची स्पष्ट झलक मानली जाते.